स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट kichen tips. एक. सकाळी रिकाम्या पोटी ग्लासभर कोमट पाणी पिल्याने चेहऱ्याचा रंग उजाळतो. दोन. व्हेजिटेबल सूप जास्त प्यावे, यामुळे शरीरातील चरबी, वजन कमी होते तसेच सौंदर्य वाढते आणि टिकून राहते. तीन. अचानक खूप ताप आल्यास भोपळ्याचे तुकडे करून कपाळावर मालिश केल्याने ताप कमी होतो. चार. तांब्याच्या भांड्यात भरून ठेवलेले पाणी पिल्याने शरीरातील कोलेस्टेरॉल नियंत्रणात राहतो, परंतु ज्यांना पित्ताचा त्रास असतो त्यांनी हे पाणी पिणे टाळावे. पाच. उकडलेल्या तांदुळाच्या पाण्याने केस धुतल्यास केस चमकदार होतात. सहा. वेळेवर नियमितपणे नाश्ता न केल्याने शरीरात अशक्तपणा येतो, तसेच बीपी देखील कमी होऊ शकतो. सात. हातापायावर कुठेही जखम होऊन रक्त वाहत असेल तर त्यामध्ये चिमूटभर हळद भरावी, यामुळे रक्तप्रवाह थांबतो व लक जखम लवकर भरते. आठ. जास्त खाल्ल्याने शरीरात जडपणा जाणवत असेल तर थोडीशी पुदिन्याची पाने पाण्यात उकळून ते पाणी गाळून प्यावे, यामुळे पोटातील जडपणा कमी होतो. नऊ. जर तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या असतील तर बदामाच्या तेलाने रोज रात्री झोपताना मालिश करा, यामुळे सुरकुत्या कमी होतात. दहा. ग्रीन टी फक्त वजन कमी करण्यासाठीच फायदेशीर नसते, तर त्यापासून बनवलेले टोनर तुम्ही रात्री झोपताना चेहऱ्यावर स्प्रे करून झोपल्यास देखील चेहरा फ्रेश व टवटवीत राहतो. अकरा. उन्हाळ्यामध्ये कलिंगडाचे नियमित सेवन केल्यामुळे शरीर व त्वचा हायड्रेटेड राहते. बारा. तसेच थोडेसे कलिंगडाचा गर स्मॅश करून चेहऱ्यावर मसाज केल्याने देखील चेहरा टवटवीत होतो. तेरा. गाजराचा रस वर्षातून महिनाभर पिल्यास कॅन्सरचा धोका कमी होतो. चौदा. लहान मुलांना ओट्स, दलिया, खिचडी असे हलके पदार्थ नाश्त्यामध्ये द्यावे, यामुळे मुलांना अपचन होत नाही आणि त्यांची पचनक्रिया चांगली राहते व मुलं कमी आजारी पडतात. पंधरा. उन्हाळ्यामध्ये घराबाहेर जाताना पंधरा मिनिटे आधी सनस्क्रीन लावूनच जा, यामुळे चेहरा काळपट होत नाही. सोळा. उन्हाळ्यामध्ये चेहरा जास्त तेलकट होत असेल तर दररोज मुलतानी मातीचा फेस पॅक लावा, यामुळे चेहऱ्याचा तेलकटपणा कमी होईल. सतरा. आपली त्वचा, केस व आरोग्य निरोगी राहण्यासाठी सकस आहार घ्यावा. त्यामध्ये फास्ट फूड, जंक फूड, तेलकट, मसालेदार, तिखट कमीत कमी हवे व पालेभाज्या, फळभाज्या, कडधान्य, ड्रायफ्रूट्स, फळे यांचा जास्तीत जास्त समावेश करा. अठरा. आठवड्यातून एक दिवस चेहऱ्याला वाफ घेऊन स्क्रब करावे, यामुळे चेहऱ्यावरील मृतपेशी कमी होतात व चेहरा उजळायला लागतो. एकोणावीस. तुमचे केस जर जास्त ड्राय असतील तर त्यावर खोबरेल तेलाने मालिश करा व केस जर जास्त ऑइली असतील तर केसांसाठी आवळ्याचे तेल फायदेशीर असते. वीस. लहान मुलांना कमी वयात चष्मा लागू नये म्हणून त्यांच्या आहारात नेहमी गाजराचा व बदामाचा समावेश करावा.
एकवीस. पाण्याचे कमी सेवन केल्यामुळे लवकर चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात, तसेच युरिन इन्फेक्शन देखील होऊ शकते. बावीस. आपला रात्रीचा झोपण्याचा बिछाना नेहमी आवडीचे पडदे, बेडशीट किंवा आवडीच्या ठिकाणी हवा मोकळी येईल अशा ठिकाणी असावा. यामुळे झोप चांगली लागते आणि मानसिक ताणतणाव कमी होतो. तेवीस. तळपायांना मालिश केल्यामुळे देखील डोळ्यांचे आरोग्य सुधारते. चोवीस. नियमितपणे नाभीमध्ये तेल टाकल्यास डोळे, त्वचा चांगली राहते आणि मेंदूला देखील थंडावा मिळतो. पंचवीस. बद्धकोष्ठतेचा जास्त त्रास असेल तर साखरेचा चहा पिण्याऐवजी ग्रीन टीचे सेवन करा. यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. सव्वीस. जेवणानंतर लगेच चहा पिऊ नका. यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही. सत्तावीस. अपचन होऊन जुलाब होत असतील तर काहीही न खाता फक्त दिवसभर लिंबू पाणी प्या. यामुळे जुलाब थांबतात. अठ्ठावीस. सांधेदुखीचा त्रास असल्यास बटाटे, टोमॅटो, तूरडाळ कधीही खाऊ नका. एकोणतीस. किडनी स्टोन असणाऱ्यांनी टोमॅटोच्या बिया काढून टोमॅटोचे सेवन करा. तसेच कमी प्रमाणात टोमॅटोचे सेवन करा. यामुळे किडनी स्टोनमध्ये फायदा होतो. तीस. झटपट वजन वाढवायचे असेल तर रोज ग्लासभर दूध प्यावे. तसेच बटाट्याचा शिरा किंवा बटाटे कोणत्याही रूपात खावे. एकतीस. नियमितपणे बाहेरचे आणि तळलेले अन्न जास्त खाल्ल्याने मुळवा मूळव्याध व ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. बत्तीस. लहान मुलं ते वृद्धांपर्यंत सर्वांनीच रोज एक चमचा न चुकता च्यवनप्राश खावे. यामुळे शरीराला खूप फायदे होतात आणि प्रतिकारशक्ती देखील चांगली राहते. तेहतीस. बाजारात मिळणारे डब्बाबंद च्यवनप्राश कधीही घेऊ नये. त्याऐवजी एखाद्या आयुर्वेदिक ब्रँडचे च्यवनप्राश वापरा. चौतीस. उन्हाळ्यामध्ये भूक कमी लागते आणि पचन देखील मंद झालेले असते. अशा वेळेस ताक, लिंबू पाणी, फळांचे ज्यूस असे लिक्विड पदार्थ जास्त खावेत. त्यामुळे थकवा आणि डिहायड्रेशन जाणवत नाही. पस्तीस. गरम जेवणासोबत कधीही थंड कोल्ड्रिंक्स घेऊ नका. यामुळे अन्नाचे पचन बिघडते तसेच हृदयरोग देखील होऊ शकतो. छत्तीस. रात्रीच्या वेळी भात, पनीर असे पदार्थ कधीही खाऊ नये. सदोतीस. कारली, मेथी, कडुलिंब, आवळा मधुमेहासाठी अत्यंत गुणकारी औषधे आहेत. त्यामुळे मधुमेह रुग्णांनी आपल्या आहारामध्ये यांचा अदलून बदलून दररोज अवश्य समावेश करावा. अडोतीस. नेहमी वजन नियंत्रणात ठेवा. अति वाढलेल्या वजनामुळे अनेक आरोग्याच्या समस्या होतात. एकोणचाळीस. प्रेग्नन्सी नंतर जर खूप वजन वाढले असेल तर नियमितपणे न चुकता रोज बारा सूर्यनमस्कार तसेच जेवणामध्ये एकदम हलके व कच्च्या भाज्यांचा देखील समावेश करा. यामुळे वजन लगेच आटोक्यात येते. चाळीस. चहा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत नुकसानदायक आहे. त्यामुळे चहाची सवय होऊ शकेल तर बंद करावी. त्याऐवजी ग्रीन टी किंवा ताज्या फळांचा रस घ्यावा.
एक्केचाळीस. गाईच्या तुपाचा नियमित सेवनाने डोळे, केस निरोगी राहतात. तसेच ताणतणाव देखील नियंत्रणात येतो. यामुळे रोज जेवणामध्ये एक ते दोन चमचे गाईच्या तुपाचे सेवन केलेच पाहिजे. बेचाळीस. मुलं जर खूप चिडचिडे असतील तर त्यांना रात्री झोपण्याआधी एक चमचा तूप खाऊन त्यावर थोडेसे कोमट पाणी प्यायला द्यावे. तुपामुळे मेंदू शांत राहतो व चिडचिडेपणा कमी होतो. त्रेचाळीस. मुलांना लहानपणापासूनच आरोग्याच्या चांगल्या सवयी लावा. त्यामुळे मोठे झाल्यावर मुलं निरोगी राहतात. चौवेचाळीस. आपल्या घरातल्या किशोरवयीन मुलींना दूध, फळे, अंडी, पालेभाज्या, ड्रायफ्रूट्स, कडधान्य हेच त्यांच्या आहारामध्ये आवर्जून खायला द्या. कारण स्त्रीला आयुष्यामध्ये खूप शारीरिक वेदना सहन कराव्या लागतात, जसे की प्रेग्नन्सी, डिलिव्हरी. त्यासाठी त्यांचे शरीर चांगले भरले जाईल. पंचेचाळीस. वाढत्या वयातील मुलांना मैद्याचे किंवा पाव, बिस्किट, चिप्स यांसारखे पदार्थ देण्याऐवजी पौष्टिक पदार्थ द्या. यामुळे मुलांची शारीरिक आणि मानसिक वाढ चांगली होते. शेहेचाळीस. खरूज किंवा नायटा झाला असेल तर त्या ठिकाणी कडुलिंबाच्या पानांचा रस लावल्याने फायदा होतो. तर या होत्या काही निरोगी आरोग्याच्या घरगुती टिप्स. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.